पावसाळा सुरू होताच पर्यटनाची राजधानी छत्रपती संभाजीनगरला एक वेगळा साज चढतो. हिरव्यागार डोंगररांगा, खळखळणारे धबधबे आणि थंडगार वातावरण यामुळे जिल्ह्यातील पर्यटन स्थळांना जिवंतपणा लाभतोय. सलग 4 दिवस झालेल्या पावसामुळे अजिंठा लेणी परिसरातील सप्तकुंड धबधबा पुन्हा एकदा प्रवाहित झालाय. पाहूया हा नयनरम्य नजारा. जगप्रसिद्ध अजिंठा लेणीच्या डोंगररांगा पावसामुळे खुलून दिसू लागल्या आहेत. अजिंठा लेणी परिसरातील सहस्रकुंड धबधबा ओसंडून वाहू लागलाय. यामुळे पर्यटनप्रेमींना निसर्गाची अनोखी मेजवानी अनुभवायला मिळत आहे. अजिंठा डोंगररांगांमधील अनेक लहान मोठे धबधबे सलग पावसामुळे प्रवाहित झाले आहेत. हिरवळ पसरलेल्या या परिसरात सप्तकुंड धबधबा विशेष आकर्षण ठरत आहे. खळखळून वाहणारा हा धबधबा अजिंठा लेणीचे सौंदर्य आणखीन खुलवतो आहे. वाघूर नदीही प्रवाहित झाल्यामुळे लेणी परिसराचे रूप पालटून गेले आहे. यामुळे अजिंठा लेणींना भेट देणाऱ्या पर्यटकांची संख्या वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पावसाचे निसर्ग खुलून दिसू लागल्यामुळे अजिंठा लेणी परिसर पर्यटकांसाठी पुन्हा आकर्षण ठरणार आहे. सप्तकुंड धबधब्याच्या या नयनरम्य प्रवाहामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पर्यटनाला नवी उभारी मिळणार आहे.